श्री स्वामी समर्थ. तर मी याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता की सबस्क्रायबर कसे वाढवायचे किंवा कोणतं चॅनल ओपन करायचं, त्याने ग्रो होतं किंवा लवकर आपले चॅनल ग्रो होतं आणि लवकर आपले सबस्क्रायबर वाढायला लागतात. तर त्यामध्ये एका ताईंची मला कमेंट आली होती की आणि मी म्हटलं पण होतं त्याच्यामध्ये की मी म्हणजे नाही का Copyright free music कसं लावायचं किंवा काय कसं सॉन्ग वगैरे तयार करायचं, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगाल. तर एका ताईंची आलं होती कमेंट की प्लीज ताई आम्हाला सांगा ना, तर ब्लॉग वगैरे वगैरे म्हणजे बनवत असाल किंवा काय बनवत असाल आणि आपण काय करतो प्रत्येक वेळेस ना दुसऱ्याचं म्युझिक घेतो किंवा दुसऱ्याचं सॉन्ग घेतो आणि त्यावेळेस आपल्याला ना कॉपीराईट लागून जातं आणि मग तो व्हिडिओ वगैरे डिलीट मारावा लागतो. मग त्यावेळेस ना आपण काय करायचं, तर आपल्या व्हिडिओला Copyright free music कसं लावायचं आणि हे स्वतः आपल्याला यूट्यूबच देतं, त्यामुळे कुठेही जाण्याची गरज नाही, म्हणजे कसलेही टेन्शन पण घेण्याची गरज नाही आहे. आपण आहे ना आपण यूट्यूबवरूनच ते म्युझिक घेऊ शकता आणि कॉपीराईट वगैरे लागण्याची काहीही भीती नाही आहे. त्यामुळे ना आपण जर ब्लॉग वगैरे बनवत असेल किंवा आपले लाँग व्हिडिओज असतील त्याला जर आपल्याला म्युझिक टाकायचं असेल तर आपण आहे ना यूट्यूबकडूनच ते घेऊ शकतो. यूट्यूब आपल्याला स्वतः म्युझिक देतं आहे, आपण ते यूज करू शकतो आणि अगदी फ्रीमध्ये यूज करू शकतो आणि कसल्या प्रकारचे कॉपीराईट त्याला लागत नाही. त्यामुळे ना बिनधास्त आपण आहे ना यूट्यूबवरून आहे ना घेऊ शकतो. तर राहिलं भजन वगैरे, तर भजनचं वगैरे मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कसे तयार करायचं, भजन कसं म्हणजे आपण जर भक्ती चॅनल असेल तर आणि भजन वगैरे कसं कॉपीराईट फ्रीवाले भजन कसं करायचं download किंवा कसं तयार करायचं हे मी तुम्हाला नक्की जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्ही जर कमेंटमध्ये यस टाईप केलं तर नक्कीच मी याचा पण व्हिडिओ नक्कीच बनवाल. आणि तुम्हाला जर सबस्क्रायबर वाढवायचे असतील, कुणी नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे छोट्या छोट्या मी तुम्हाला माहिती देत राहणार, छोटी छोटीच म्हणावं लागेल कारण मी काय टेकचं वगैरे चॅनल नाही आहे माझं, परत एकदा सांगते. पण एक माझ्यासारख्याच खूप सारख्या म्हणजे आज खूप अशा गृहिणी आहेत की त्यांना खरंच काहीतरी माहीत नाही आहे यूट्यूबचं आणि मग त्यांना खरंच म्हणजे गरज आहे सांगण्याची. त्यामुळे मग मी आज व्हिडिओ केला आहे Copyright free music कसं download करायचं किंवा कसं आपल्या व्हिडिओला टाकायचं ते. रेसिपीचं वगैरे चॅनल असेल किंवा ब्लॉगिंग वगैरे चालू असेल आणि अशा म्हणजे असं व्हिडिओज वगैरे मोठे लाँग व्हिडिओज असतात आणि त्याला पण आपण बॅक म्युझिक देऊन टाकतो ना, मग ते कसं द्यायचं आणि कुठून घ्यायचं ते यूट्यूब स्वतःच देतं, ते मी तुम्हाला सांगते कसं घ्यायचं ते. चला तर आपण बघूया कसं घ्यायचं ते. आता मी तुम्हाला सांगते Copyright free music कसं घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम आहे ना आपण क्रोमवर जाणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे क्रोम ॲप ओपन करायचं आहे आपल्याला. त्यानंतर सर्चवरती सर्चचं दिसतंय ना त्याच्यावरती सर्च करायचं आहे आपल्याला ytstudio.com. मग आपण काय करणार आहेत याच्यावरती ytstudio.com हे सर्च करणार आहेत. ytstudioyoutube.com हे नाव लक्षात ठेवायचं आहे. बघू शकता तुम्हाला दिसते. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल समोर आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. ते लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुन्हा एकदा असा इंटरफेस बघायला भेटेल, आपला स्वतःचा अकाउंट दिसेल तिथं. तर बघू शकता हे माझं अकाउंट आहे. कुणी जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं जे दिसतंय ना कोपऱ्यामध्ये, तिथं म्युझिकचं चिन्ह दिसते, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर मी हे असा इंटरफेस येईल तुम्हाला, हे पूर्ण म्युझिक आहेत बघू शकता. त्यातलं तुम्ही कोणचंही म्युझिक घेऊ शकता. तर मी एक तुम्हाला वाजवून दाखवते कसं वाजतंय ते. तर बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे म्युझिक वाजतं. त्यानंतर साईडला स्क्रोल करायचं, बघू शकता इथं डाउनलोडचं असं हे आलेलं आहे, ऑप्शन आलेलं आहे आपल्याला आणि इथून आपण ते म्युझिक डाउनलोड करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या कोणता व्हिडिओ असेल ना त्याला तर आपण लावू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही Copyright free music घेऊ शकता, कुठेही जाण्याची गरज नाही. यूट्यूब आपल्याला स्वतः देता येते. तर नक्की म्हणजे नक्की जाऊन अशा पद्धतीने ट्राय करा, नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.